गायीला वाचवण्याच्या नादात पुढील ट्रॉला चालकानं ब्रेक दाबल्यानं मागचा ट्रॉला चालक ट्रॉलावर धडकल्यानं गंभीर अपघात झाल्याची घटना मुंबई आग्रा महामार्गावरील नगावबारी परिसरात असलेल्या पांडवनगर या ठिकाणी घडली आहे. यामध्ये अचानक ब्रेक दाबल्यानं मागील ट्रॉला चालक पुढील ट्रॉलाच्या मागे धडकल्यानं चालक गंभीररित्या जखमी झालाय. मागच्या ट्रॉलाचे अक्षरशः इंजिनचे तुकडे झाल्याचं यावेळी बघायला मिळालं. दरम्यान अपघाताची माहिती देवपूर पोलिसांना मिळताच देवपूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदत कार्याला सुरुवात केली. अपघात होऊन अर्धा तास उलटला होता, मात्र रुग्णवाहिका न आल्यानं अखेर देवपूर पोलिसांच्या वाहनात जखमी चालकाला भाऊसाहेब हिरे रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनेचा पुढील तपास देवपूर पोलिसांकडून केला जातोय.
किंग है. इस तरह में केएमटी गाड़ी चल रही थी, उधर के खैतान गाड़ी चल रही है, एकदम बीच में गाय आ गई. गाय को बचाने के चक्कर में इधर उधर होने से एक्सीडेंट हो गया था.
क्या नाम है उसका?
शिवा. चित्तौड़ से आई है, होसूर जा रही थी.
आणि अपघात झाल्या.
हाँ जी, होसूर जा रही थी, होसूर कर्नाटका. चित्तौड़ से आई है, कर्नाटका जा रही थी.
शिवा बेगवंशी, वय सव्वीस, राहणार राजस्थान असं गंभीर जखमी झालेल्या ट्रॉला चालकाचे नाव असून त्याच्यावर भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. राजस्थानहून कर्नाटकच्या दिशेनं लोखंडी माल घेऊन जाणाऱ्या दोन ट्रॉलांमध्ये भीषण अपघात घडलाय. अपघातानंतर महामार्गावर नागरिकांनी बचाव कार्याला सुरुवात केली, तर या अपघातामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असल्याचं बघायला मिळालं. Bureau report, Lumbini news, Dhule.